आठवीचा स्वागत निरोप समारंभ घेण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. प्रथमतः उपस्थित मान्यवर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, आपले शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षण तज्ज्ञ आणि आपले करपे आजोबा लाडके सर्वांचे, त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, सर्व पदवीधर शिक्षक आणि उपशिक्षक आणि सर्व विद्यार्थी बालशिक्षक.
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे. कसे वागणे कळ्यांचे फुलांची कळेना, कधी वाढले हे दुरावे कळेना. जुरे बाग आता सुनी सुनी सारी, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुर हुर लावी. सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा वारा सांगे अरे अंगणी पुन्हा, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे हरवली पाखरे हरवली हरवली पाखरे का कळेनाशी हरवली पाखरे हरवली पाखरे हरवली हरवली पाखरे.
आमच्या वर्गाचा निरोप समारंभ आहे. या निमित्ताने मी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. ह्या शाळेत मी इयत्ता पाचवीत असताना आले. मला ह्या शाळेत शिकत असून 4 वर्ष पूर्ण झाली. जेव्हा मी ह्या शाळेत आले तेव्हा मी कुणाला ओळखत नव्हते. तेव्हा माझी पहिली मैत्रीण म्हणजे गायत्री होती. कारण तेव्हा लॉकडाऊनचा वेळ होता, कोण शाळेत पण येत नव्हतं. तिनं मला पूर्ण शाळा दाखवली, शाळा कशी आहे हे सांगितलं. तिनं मला खूप छान छान प्रवास करून दिला शाळेत, छान छान गोष्टी सांगल्या. ह्या शाळेतून मला खूप मैत्रिणी मिळाल्या आणि आज आमच्या ह्याच मैत्रिणींचा निरोप समारंभ आहे. ह्या शाळेतले शिक्षक खूप छान आहेत, खूप छान शिकवतात. भालदार मॅडमांचं समाजशास्त्र विषय आहे, ते खूप छान इतिहासाच्या गोष्टी आम्हाला समजून सांगतात. गायकवाड सरांचं गणित विज्ञान आम्हाला समजूतपूर्वक ते आम्हाला शिकवतात, ते आम्हाला समजतं. आणि सावंत सरांचं म्हणलं तर ते सफाई म्हणलं की ते सर्वात पुढे आहेत. ते खूप सगळ्यांना सांगत्यासारखं सफाई करा, स्वच्छ राहा, ते खूप खूप चांगलं सांगतात आम्हाला, खूप चांगलं शिकवतात. परत बर्गे मॅडम आमच्या शाळेत होते, आम्हाला खूप छान इंग्रजी शिकवायच्या, हिंदी शिकवायच्या. आज पण त्यांची उपस्थिती होईल, पण आता सध्या ते इथं नाहीये. बाकीचे सर्व शिक्षक पण खूप छान आहेत. Raje madam, Mhetre madam, Jadhav madam, Dhane madam, सगळे खूप छान आहेत. धन्यवाद.
मी गायत्री, मी या शाळेत पहिलीपासून शिकते. मी आत्ता इयत्ता आठवीत आहे आणि याच निमित्त आमच्या वर्गाचा निरोप समारंभ आहे. आज आम्ही सगळेजण ही शाळा सोडून जाणार, म्हणजे आमचा निरोप समारंभ झाला, पेपर झाले की आम्ही शाळा सोडून जाणार. इथले शिक्षक विद्यार्थी खूप छान आहेत, सगळे शिक्षक खूप छान शिकवतात. सावंत सर, भालदार मॅडम. पहिली ते आठवीपर्यंत मी 8 शिक्षकांपासून शिकले, पण जे दुसरे शाळेत शिक्षक होते त्यांनी खूप छान सांगितलं आणि सगळेजण खूप छान आहेत. Thank you.
शाळा संपल्यानंतर कळते काय गंमत असते शाळेची, ती मस्ती ती मजा, कधी मित्रांशी कट्टी तर कधी मैत्रिणीशी दोस्ती. शाळेतला दंगा, घेतलेले पंगा, शिक्षकांनी दिलेली शिक्षा, अरे देवा कठीण वाटते हे परीक्षा. डबा न खाता खाल्लेली बाहेरची ती भेळ, मस्त खाल्ले खेळलेले ते खेळ. शाळा संपल्यानंतर कळते काय गंमत असते शाळेची. धन्यवाद.
या शाळेत आहे.
Thank you. सर्व शिक्षकांनी मला खूप छान मार्गदर्शन केलं.
सर्व शिक्षकांनी मला खूप चांगले मार्गदर्शन केले.
मी शाळेचा ऋणी आहे.
मी शाळेचा ऋणी आहे.
मी कार्तिकी आडागळे. आज आपल्या शाळेतील इयत्ता आठवीच्या मुली वर्गाचा निरोप समारंभ आहे. मी आठवीच्या मुलींबरोबर खूप खेळ खेळले. आम्ही तालुकास्तरीय खो खो सुद्धा जिंकला. आठवीच्या मुली माझ्याबरोबर खूप छान बोलतात. शाहिस्ता आणि खुशबू माझ्या खूप चांगल्या मैत्रिणी आहेत. त्या माझ्या चुका सांगतात. आठवीच्या मुलींबरोबर आमची आधी ओळख सुद्धा नव्हती, पण आता आमची मैत्री खूप छान झाली. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना पुढील
नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा विष्णू चव्हाण. आज आमच्या शाळेतील आठवीचा निरोप समारंभ आहे. निरोप समारंभानिमित्त त्यांनी आपल्या शाळेला शिगडी दिली आहे. त्या खूप चांगल्या आहेत. गायत्री दिदी सर्व विषयामध्ये खूप हुशार आहे. शाहिस्ता, खुशबू ह्या पण खूप हुशार आहेत. त्या सर्वांना मदत करतात, अभ्यासामध्ये सुद्धा मदत करतात. इयत्ता आठवीतील सर्व विद्यार्थ्यांना पुढे शिक्षणासाठी
निरोप समारंभ. आठवीची मुलं फार हुशार आहेत, ती खूप चांगली आहेत आठवीची मुलं. गायत्री दिदी, शाहिस्ता दिदी, वैभवी आणि आयुष्का ह्या मुली खूप चांगल्या आहेत. धन्यवाद.
सहवास सुटला म्हणून सोबत सुटणार नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटणार नाही. नुसते निरोप दिल्याने नाते तुटणार नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटणार नाही. आपण सर्वजण या निरोप समारंभात सहभागी झालो आहोत. आजचा हा दिवस सर्वांसाठी भावुकतेचा दिवस. या शाळेतून बाहेर पडणारे विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थी या शाळेचा अभिमान.
माझे नाव श्वेता सुनील हिरवणे. मी आता सहावी शिकते. मी आज तुम्हाला आठवीचा निरोप समारंभाबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसतं निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसतं निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आज आपण सर्वजण या आठवीच्या निरोप समारंभात सहभागी झालो आहोत. आजचा हा दिवस सर्व विद्यार्थ्यांसाठी भावुकतेचा दिवस आहे. या शाळेतून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी या शाळेचा अभिमान असेल. इयत्ता आठवीचे विद्यार्थी हे खूप प्रेमळ व दयाळू व प्रेमळ आहेत. त्यांना पुढील शिक्षणासाठी खूप खूप शुभेच्छा.
शिकते. आठवीचे सर्व विद्यार्थिनी खूप चांगले आहेत. त्या गायत्री दिदीने मला नीट खो खो खेळायला शिकवला. शाहिस्ता दिदीने मला अभ्यासातील विविध गणित, विविध चांगल्या गोष्टी शिकवल्या. तसेच सावली दिदीने मला चांगल्या गोष्टी शिकवल्या आणि सोनाक्षी दिदीने मला चांगले गायन करायला शिकवलं. इयत्ता आठवीतील पुढील शिक्षणासाठी सर्वांना भावी शिक्षणासाठी हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव प्रियांका आहे. मला आठवीच्या मुली खूप आवडतात. शाहिस्ता व गायत्री दिदी मला खूप आवडतात. ह्या दोघी मला चांगल्या गोष्टी शिकवतात. सहावी सातवीला अभ्यासात मदतही करतात.
मदतही करतात. इयत्ता आठवीतील सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
इयत्ता आठवीचा आहे. त्यात आर्यन, खुशबू, गायत्री दिदी हे सगळे माझे खूप चांगले मित्रमैत्रिणी आहेत. आर्यन हा माझा खूप चांगला मित्र, तेव्हा मला चांगला शिकवतो. आर्यनला पुढे शिकायला खूप खूप चांगलं शुभेच्छा.